हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची कटिंग. तर इथे बघा, जवळजवळ आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, वाजले आहेत 7, 7:30 आणि मी बसलेली आहे कटिंगचं घेऊन, कारण कटिंगचं जेवढे ब्लाऊज कट केलेले होते ते शिवून झालेले आहेत, साड्याही सगळ्या फॉल बीडिंग करून झालेल्या आहेत आणि आता मला करायची होती कटिंग. पण कटिंग शक्यतो मी सकाळच्या वेळेसच करते, पण काय झालं संध्याकाळी मला ही कटिंग करायला लागले, कारण उद्या सकाळी आज जर कटिंग करून ठेवली तर उद्या सकाळी मला हे ब्लाऊज शिवता येतील. आणि हे ब्लाऊज ज्या कस्टमरचे आहेत त्यांनी बरेच दिवस, जवळजवळ 15 दिवस झाले त्यांनी माझ्याकडे हे साड्या आणून दिल्या होत्या. तर साडीमध्ये ब्लाऊज पीस होते, पण त्यांना त्या ब्लाऊज पीस शिवायचे नव्हते. त्यांनी मलाच मॅचिंग असे त्यातले 2 ब्लाऊज पीस आणायला सांगितलेले. 2 साड्या आहेत त्यांच्या आणि त्यातले हे 2 मॅचिंग ब्लाऊज पीस मलाच आणायला सांगितलेले. तर मी काय ते बरेच दिवस झाले आणले नव्हते. साड्या तर त्यांच्या फॉल बीडिंग करून ठेवलेल्या होत्या. शेवटी त्यांची एक फेरी झाली माझ्याकडे, त्या येऊन गेल्या आणि त्यांना ब्लाऊज पाहिजे आहे. तर मग म्हटलं का आज मी हे ब्लाऊज येताना घेऊन आले आणि म्हटलं हेच कटिंग करून टाकूया आणि उद्या सकाळी मला स्टिच करता येतील आणि उद्या सकाळपर्यंत जर तयार झाले तर उद्या मग मला ते त्यांना देता येतील. मग त्यासाठी मग आता संध्याकाळची सगळी कामे उरकून झालेली आहेत, जी काही आपली असतात ती नॉर्मली, आणि फक्त आता स्वयंपाक राहिलेला आहे. तर एवढी कटिंग करून झाली का नंतर मग आपल्या स्वयंपाकाची तयारी. तर आता इथे मी हा जो ब्लाऊज आहे तो 40 इंच मापाचा आहे आणि उंची याची आहे 14.5 इंच उंची आहे याची आणि गळा रुंदी जी आहे आणि गळा उंची जी आहे ती खूप जास्त आहे. म्हणजे ह्याचा गळ्या उंची ही 12.5 इंच आहे. म्हणजे मागची जी पट्टी आपण ठेवतो ती पट्टी नॉर्मली 2ची ठेवायची आहे, एवढा डीप नेक आहे हा. तर या ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ कटिंगचा मी उद्या आपल्या चॅनेलवर अपलोड करणार आहे. एवढा डीप नेक ब्लाऊज शिवूनही त्या कस्टमरला व्यवस्थित परफेक्ट बसतो. कधीही त्यांची अशी ओरड आली नाही की ताई माझा ब्लाऊज शोल्डरमधून उतरतो. आणि शिवाय शोल्डरमधून शिवाय मी पाठीमागच्या बाजूला नॉडही लावत नाही, तरीही ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि उत्तम बसतो त्यांना. अगदी त्या कस्टमरच्या लग्नापासून त्या माझ्याकडे ब्लाऊज शिवतात आणि खूप वर्ष झाले ते माझं गिराईक आहे आणि बरेच वर्षापासून ते माझ्याकडेच ब्लाऊज शिवतात, इतर कुणाकडे ब्लाऊज शिवायला जात नाही. आणि त्यामुळे त्यांना इतकी सवय झालेली आहे की मी जरी कधी कुठे नसेल तर त्या ब्लाऊज शिवायचे तसेच ठेवून देतात, पण इतर कुठे शिवायला टाकत नाही. तर आता हा जो ब्लाऊज आहे त्याचा फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. तो 4 टक्सचा ब्लाऊज आहे हा. फ्रंटला आणि बॅकला खूपच डीप नेक आहे आणि त्याची कटिंग कशा पद्धतीने करायची. कधी कधी काय होतं, जेव्हा आपण खूप डीप नेक ब्लाऊज शिवतो तेव्हा तो शोल्डरमधून शक्यतो उतरतो, पण मी हा ब्लाऊज या पद्धतीने कटिंग करते का तो व्यवस्थित बसतो, परफेक्ट बसतो. शोल्डरमध्ये कधीही तो उतरत नाही किंवा गळे उतरत नाही, पुढेही अगदी परफेक्ट बसतो. तर ह्याची पूर्ण कटिंगची व्हिडिओ मी उद्या आपल्या चॅनेलवर अपलोड करणार आहे. तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजून कुठकुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता हा इथे मी पाठीमागचे भाग टाकून घेतलेले आहे. गळ्याची जी मापे आहेत ती टाकली, मागची उंची टाकली, छातीचा भाग, कमरेचा भाग टाकून घेतलेला आहे. आणि दोन्ही ब्लाऊज त्यांचे असल्यामुळे ते एकमेकांवर अंथरून घेतलेत आणि सेम गळे आहेत, त्यामुळे मग एकसाथच मी इथे कटिंग करत आहे. तर इथे बघा माझे दोन्ही ब्लाऊज कट करून झालेले आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी सांगत असते नेहमीच, कटिंगची आणि स्टिचिंगची दोन्ही पद्धत अगदी साध्या आणि सोप्या आहेत आणि खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघत जा. चला म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवण्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे दोन ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत. आता मी स्वयंपाक उरकून घेते आणि त्यानंतर मग उद्या सकाळी बघूया हे ब्लाऊज शिवून होतात का. तर आता सकाळी सकाळी बघा मी माझी सगळी कामे उरकून घेतली आणि हे दोन ब्लाऊज ही शिवून घेतले. आणि त्याआधी एक अस्तरचा ब्लाऊज माझा अर्धा झाला होता शिवून आणि तोही मी पूर्ण करून टाकला. त्याच्याही डिझाईनचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. तर आज सकाळी मी हे दोन ब्लाऊज आणि तो एक अर्धा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेले आहेत माझे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गळा आलेला आहे आणि किती ब्रॉड गळा आहे. तर आणि नॉड मी अजिबात लावलेली नाही, तरी पण हा ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगला बसतो. शोल्डर अगदी परफेक्ट बसतात, गळा अजिबात उतरत नाही. अशा प्रकारे त्यांचे दोन्ही ब्लाऊज तयार झालेले आहेत. आता मला फक्त याला हुक लुक करायचे आहेत, हातशिलाई करायची आहे कमरेला आणि हाताला. तर तेही मलाच करावं लागणार आहे, तर ते मी संध्याकाळी करणार आहे. आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत 1:15 ते 1:30. तर मग दुपारचं स्वयंपाक करून झालेला आहे माझा. आणि जेवण करून घेते आणि त्यानंतर मला जायचं आहे क्लाससाठी. तर क्लासवरून आल्यानंतर ह्या सगळ्या ब्लाऊजांना मला हुक आणि लूप करायचं आहे आणि हा जो ब्लाऊज आहे त्याला इथे मला गोल्डन कलरचे 2 बटन्स लावायचे आहेत. तर हाही स्क्वेअरमध्ये आहे ब्लाऊज, स्क्वेअर नेक आहे आणि त्यामध्ये 2 पट्ट्या लावून मी डिझाईन केलेली आहे. हाही ब्लाऊज डेली यूजसाठीच त्यांना वापरायचा आहे म्हणून असा सिम्पलच शिवलेला आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे हा. तर अशा प्रकारे आज आपण 3 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. सकाळी 10 वाजता मी मशीनवर बसलेली आणि आता काम उरकता उरकता जवळजवळ वाजलेले आहेत 1:30. तर 1:30पर्यंत मी 3 ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत आणि मग आता मी जेवण करून घेते. जो उरलेला खाली पडलेला पसारा आहे तो सगळा उरकावा लागणार आहे आणि त्यानंतर मला जायचं आहे क्लासला. तर तोपर्यंत बाय बाय.